आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. 2024मध्ये 25 मार्चला होळी आलेली आहे आणि बघा, होळीचा जो दिवस असतो तो अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस मानला जातो. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत शुभ असतो. या दिवशी पौर्णिमा असते, त्यामुळे पौर्णिमा ही जी तिथी आहे ती माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना समर्पित असते. तर बघा, काही ज्या वस्तू आपल्या घरामध्ये असतात त्या लक्ष्मीकारक असतात आणि या ज्या वस्तू आहेत त्या समजा आता पौर्णिमा ही तिथी आहे, ही जी तिथी आहे अत्यंत शुभ आहे, लक्ष्मीकारक आहे आणि आपल्या घरातल्या वस्तू ज्या असतात काही तर त्या आपण या दिवशी कोणाला द्यायच्या नसतात. बघा, या वस्तू जर आपण दुसऱ्यांना दिल्या तर आपल्या घरातली लक्ष्मी ही आपण स्वतः आपल्या हाताने दुसऱ्यांना देण्यासारखी असते. त्यामुळे लक्षात घ्या, होळीच्या दिवशी या काही वस्तू ज्या आहेत, एक 2-3 वस्तू आहेत, त्या चुकूनही कोणाला देऊ नका. कोणी कितीही आग्रह करू द्या, तुमच्या घरातली व्यक्ती जरी असेल, तुमचे नातेवाईक जरी असतील आणि ते तुम्हाला आग्रह करून ही वस्तू समजा मागत असतील किंवा तुमचे शेजारी असतील, ओळखीचे असतील, मित्रमैत्रिणी असतील, कोणीही असेल, पण ती व्यक्ती आपल्या घरातील नसेल, म्हणजे काय, एका घरामध्ये तुम्ही राहत नसाल आणि दुसऱ्या घरातल्या व्यक्तीने जर ही वस्तू तुम्हाला मागितली, मग तुमची ती नातेवाईक असेल, शेजारी असतील, ओळखीचे पाळखीचे कोणीही असतील, तर अजिबात तुम्ही बिलकुल ही वस्तू द्यायची नाही. कारण या ज्या वस्तू आहेत त्या अत्यंत लक्ष्मीकारक आहेत. या आपल्या हाताने जर आपण दिल्या होळीच्या दिवशी, होळीच्या दिवशी असते पौर्णिमा आणि होळी पौर्णिमेला जर आपण या गोष्टी दिल्या तर याचा खूप वाईट परिणाम आपल्या घरावरती होऊ शकतो आणि जे काही सुरळीत आपली कामं चाललेली आहेत त्यामध्ये अनेक विघ्न येऊ शकतात. धनप्राप्ती होत असेल आणि समजा या वस्तू तुम्ही दिल्या तर कदाचित धनहानी पण होऊ शकते. त्यामुळे या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला बिलकुल चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. होळीच्या दिवशी, होळी पौर्णिमेच्या दिवशी या वस्तू तुम्हाला द्यायच्या नाहीत. अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत कोणी मागितल्या वस्तू तरीही तुम्हाला या द्यायच्या नाहीत. त्या व्यक्तीला सरळ सांगायचं, मी आज ही वस्तू तुम्हाला देऊ शकत नाही. त्याचबरोबर काही गोष्टी ज्या आहेत, काही वस्तू ज्या आहेत त्या होळी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही स्वतः खरेदी करून आणा, त्या देखील अत्यंत लक्ष्मीकारक असतात. या दिवशी जर तुम्ही काही या वस्तू जर घरामध्ये आणल्या तुमच्या स्वतःच्या पैशाने खरेदी करून, तर अत्यंत त्या लक्ष्मीकारक समजल्या जातात. याने आपल्या धनामध्ये वृद्धी होते आणि आपल्या घराची प्रगती देखील होते. तर त्या देखील वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे. तर आधी बघूया की कुठल्या वस्तू आपल्याला कुणीही कितीही मागितल्या, कितीही आग्रह केला तरी द्यायच्या नाहीत.
पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे सुट्टे पैसे. जर तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी, होळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कोणी सुट्टे पैसे मागत असेल, शेजारी मागत असतील किंवा तुमचे कोणी ओळखीचे नातेवाईक मागत असतील की मला एवढे एवढे सुट्टे पैसे द्या, तुम्ही 500 रुपयाची सुट्टे पैसे द्या किंवा 100 रुपये देत आहेत आणि त्याचे सुट्टे पैसे द्या, तर बिलकुल तुम्ही त्यांना सुट्टे पैसे देऊ नका. कारण सुट्टे पैसे जे असतात म्हणजेच काय, तर नाणी असतात, तर त्या नाण्यांमध्ये माता लक्ष्मी ही वास करत असते. आणि जेव्हा आपण असे पैसे जे आहेत ते पौर्णिमेच्या दिवशी जेव्हा दुसऱ्यांना देतो किंवा संध्याकाळच्या वेळेला दुसऱ्यांना देतो, तेव्हा आपल्या घरातली लक्ष्मी आपण स्वतः दुसऱ्यांना देण्यासारखी असते. त्यामुळे लक्षात घ्या, कोणी कितीही जवळची व्यक्ती असू द्यात आणि तुम्हाला समजा ती सुट्टे पैसे मागत असेल आणि होळीच्या दिवशी जर तुम्हाला मागितले पैसे की सुट्टे पैसे द्या, मला लागणार आहेत, पूजनासाठी लागणार आहेत, अमकं दमकं काहीही सांगतील ते, चुकूनही देऊ नका. त्यांना सरळ म्हणा की माझ्याकडे नाहीत किंवा मी देऊ शकत नाही, असं स्पष्ट सांगा. या दिवशी मी देऊ शकत नाही पैसे, तुम्ही स्पष्ट त्या व्यक्तीला सांगा, पण चुकूनही तुम्ही पैसे देऊ नका. खरं तर पौर्णिमेच्या दिवशी आपले जे पैसे असतात, नोटा म्हणा किंवा नाणी म्हणा, ही तर देऊच नाही. पण समजा एखाद्याला खूप गरज आहे, समजा काहीतरी मेडिकल रिझन आहे, त्यांना दवाखान्यात जायचं आहे, आता काही महत्त्वाच्या गोष्टींसाठी आपल्याला पैसे हे द्यावेच लागतात, पण अगदी एखाद्याला खूप खूप अगदी गरज आहे तर तुम्ही देऊ शकता, पण शक्यतो तुम्ही ते द्यायचं टाळा. आणि सुट्टे पैसे जे असतात नाण्यांच्या स्वरूपात, तर हे आपल्याला बिलकुल द्यायचं नाही, कारण नाण्यांमध्ये माता लक्ष्मी ही वास करत असते. तर ही झाली पहिली वस्तू. आता बघूयात दुसरी वस्तू, ती म्हणजे दूध. दूध, दही किंवा ताक जर तुम्हाला कोणी या दिवशी मागितलं, होळीच्या दिवशी मागितलं की दूध नाही आहे, दूध संपलं आहे आमच्या घरातलं, तर दूध द्या किंवा थोडंसं दही देता का, थोडंसं ताक देता का, तर बिलकुल त्या व्यक्तीला दही, दूध किंवा ताक हे देऊ नका. दुधापासून बनवलेले पदार्थ देऊ नका, कारण दुधामध्ये, दह्यामध्ये म्हणजे दुधापासून बनलेल्या पदार्थांमध्ये देखील माता लक्ष्मी वास करत असते. आणि जेव्हा आपण अशा पद्धतीने हे पदार्थ दुसऱ्यांना देतो, ते आपल्या घरातली माता लक्ष्मी रुष्ट होते आणि जी भरभराट किंवा सुख समृद्धी असते ते आपण स्वतः दुसऱ्यांना दिल्यासारखी असते. त्यामुळे दुधापासून बनलेले कुठलेच पदार्थ कुणीही मागू द्या, दूध मागू द्या, दही मागू द्या, ताक मागू द्या, तुम्हाला बिलकुल ते द्यायचे नाही, त्यांना नाही म्हणून सांगायचं आहे.
त्याचबरोबर पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे मीठ. मीठ बघा लक्ष्मीकारक आहे आणि मीठ जर तुम्हाला या दिवशी कोणी मागितलं सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी थोडंसं मीठ देता का, मीठ संपलं आहे आमच्या घरातलं, बिलकुल देऊ नका. मीठ हे लक्ष्मीकारक आहे आणि मीठ दुसऱ्यांना देणं म्हणजेच आपल्या घरातली लक्ष्मी ही दुसऱ्यांना देणं यासारखं असतं. आता पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे झाडू. आपल्या घरातला झाडू म्हणजेच केरसुणी कोणालाच द्यायची नाही. कोणी कितीही मागितलं की तुमचा झाडू द्या, तुम्हाला लगेच रिटर्न करतो आम्ही, अजिबात देऊ नका. कारण केरसुणी किंवा झाडू म्हणजेच आपल्या घरातली लक्ष्मी असते ती. त्यामुळे आपल्या घरामध्ये जे आपण केरसुणी वापरतो ती चुकूनही कोणालाच द्यायची नसते. जरी ते म्हणत असतील की माझं अंगण झाडायचं आहे, एवढं एवढंसंच काम आहे, देता का, बिलकुल देऊ नका. कारण असं केल्याने देखील आपल्या घरामध्ये आपल्याला आर्थिक तोटा होऊ शकतो, धनहानी होऊ शकते. त्यामुळे आपल्या घरातली लक्ष्मी, आपली जी केरसुणी असते, झाडू असतो, तर तो देखील कोणालाही आपल्याला या दिवशी द्यायचा नाही. आता बघूया काही वस्तू आपल्याला होलिका पौर्णिमे दिवशी आणायच्या आहेत आणि त्या अगदी भाग्यकारक आणि लक्ष्मीकारक असतात. पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे हळद. तुमच्या घरामध्ये हळद असली, भरपूर जरी हळद असली तरी तुम्हाला काय करायचं आहे, होळी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला एक छोटंसं का होईना हळदीचं पॅकेट घरी आणायचं आहे किंवा तुम्ही हळकुंड आणा आणि ते घरामध्ये बारीक करून तुम्हाला त्याची पावडर बनवून हळदीच्या डब्यामध्ये ठेवायचे आहे. पण तुम्हाला अवश्य एक 10, 15, 20 रुपयाची हळद खरेदी करून आणायची आहे आणि अवश्य तुमच्या घरामध्ये ती तुमच्या डब्यामध्ये ओतून तुम्हाला ठेवायची आहे. कारण बघा, हळद ही कलरने पिवळी असते आणि पिवळा रंग जो आहे तो भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि पौर्णिमा ही जी तिथी असते ती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची आवडती तिथी असते. त्यामुळे आपल्याला या दिवशी अवश्य अशा प्रकारे हळद आपल्या घरात आणायची आहे. आले आले. पुढची जी वस्तू आहे ते म्हणजे मीठ. तुम्ही या दिवशी खडे मीठ किंवा साधं मीठ घरात घेऊन या. 10 रुपयाचं, 15 किंवा 20 रुपयाचं मीठ तुम्ही एक छोटंसं पॅकेट घेऊन या आणि तुमची जी मिठाची बरणी आहे त्यामध्ये तुम्ही ते ठेवा, कारण मीठ हे देखील लक्ष्मीकारक आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी, होळीच्या दिवशी आपल्याला अवश्य असं हे मीठ घरात आणायचं आहे, कारण या मिठाच्या रूपातूनच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते आणि तिचा वास आपल्या घरामध्ये राहतो. पुढची वस्तू आहे ते म्हणजे धणे. बघा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी धने हे अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि होळीच्या दिवशी आपल्याला अवश्य थोडे तरी धने आपल्या घरामध्ये आणायचे आहेत. या ज्या वस्तू आहेत या अगदी तुम्हाला 10 रुपयापासून मिळून जातील. शक्य असेल तर या आणा तुम्ही.
किंवा एखादी तरी वस्तू याच्यातील आणा, कारण अत्यंत लक्ष्मीकारक आणि शुभकारक या वस्तू आहेत. होळी पौर्णिमेच्या दिवशी अशा या वस्तू आपल्या घरामध्ये आणल्याने आपल्या घरामध्ये नक्कीच सुख, समृद्धी, बरकत राहते, भरभराट येते आणि माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. आता पुढची वस्तू जी आहे आणि शेवटची वस्तू आहे ती म्हणजे मातीचा पाण्याचा माठ. अशा प्रकारे तुम्ही अवश्य एक माठ खरेदी करून आणा होळीच्या दिवशी आणि तो आपल्या घरामध्ये स्वयंपाकघरामध्ये उत्तर दिशेला पाण्याने भरून ठेवायचा आहे. अशा प्रकारे पाण्याने भरलेला माठ घरामध्ये असल्याने आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते आणि ते आपल्या घरामधून कधीच जात नाही आणि त्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, शांती, समाधान राहते. त्यामुळे अवश्य असा माठ तुम्ही होळीच्या दिवशी घरामध्ये घेऊन या. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांनाही माहिती कळेल आणि कोणत्या वस्तू आपण आणायच्या आहेत घरामध्ये आणि त्याचबरोबर कुठल्या वस्तू देऊ नयेत आपण दुसऱ्यांना होळीच्या दिवशी हे देखील सर्वांना कळेल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे नक्कीच हा जो व्हिडिओ आहे तो त्याचा वापर सगळ्यांना होईल.